नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे jungle Cooking with Sachin या अद्वितीय प्रवासात. तर मंडळी, आज आपण जंगलाच्या कुशीत आणि निसर्गाच्या सानिध्यात जाऊन एक अंड्यांची अनोखी आणि भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. तर मंडळी, ही एक रेसिपी नसून पारंपरिक स्वयंपाक पद्धती आणि नैसर्गिक घटकांसोबत एक असलेलं खास नातं साजरं करण्याचा एक प्रयत्न आहे. अंड्यांना मसाल्यांनी सजवून, मातीच्या गंधाने परिपूर्ण करून एका नैसर्गिक आणि रसरशीत चवीचा आपण अनुभव घेणार आहोत. तर चला.
जंगलाचा नजारा, मातीचा गंध, चुलीवरचा स्वयंपाक आणि आपल्या हाताने बनवलेली ही अनोखी डिश, हे सगळं तुमचं मन जिंकणार आहे. चला तर मग या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया आणि या अनोख्या अनुभवाचा आनंद घेऊया. तर मंडळी, अंडी ह्या मातीमध्ये लपेटण्याचा फक्त हेतू स्वयंपाक करणे नाही, तर आपल्या परंपरेच्या जवळ नेणे आहे. ही पद्धत आपल्या पूर्वजांनी शोधली, जेव्हा स्वयंपाकासाठी साधनेसुद्धा अपुरी होती, पण त्यांची कल्पकता फार अफाट होती. माती अंड्यांना नैसर्गिक ओव्हनसारखी वाफ आणते, ज्यामुळे ती आतून मऊ आणि एकदम रसाळ बनतात आणि बाहेरून स्मोकी होतात. ह्या पद्धतीने अंड्यांना एकदम अनोखा फ्लेवर आपल्याला बघायला मिळतो. तर आता मित्रांनो, ह्या प्रक्रियेचा आनंद आपण घेणारच आहोत. तोपर्यंत मी एक एक अंड व्यवस्थित मातीमध्ये लपेटतोय.
मित्रांनो, ह्या प्रकारे मी अंड्यांना मातीमध्ये लपेटून एकदम व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता. तर आता आपण तीन दगड आणून त्यामध्ये एक खड्डा घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण पारंपरिक पद्धतीने अंड्यांना शिजवायला घेतलेलं आहे. मी जमिनीत एक छोटासा खड्डा तयार करतोय आणि त्यामध्ये खाली गवऱ्या आणि त्याचा भुगा ठेवणार आहे, जेणेकरून आतून चांगली उष्णता निर्माण होईल, त्यामुळे अंडी हळूहळू शिजतील. गवताचा थर देऊन त्यावर पुन्हा गवऱ्या आपण ठेवणार आहोत.
आता आपण मातीने लपडलेल्या अंड्यांना गरम गवऱ्यांवर ठेवून त्यावर पुन्हा गवऱ्या ठेवायच्या आहेत आपल्याला, जेणेकरून अंड्याभोवती योग्य प्रमाणात उष्णता मिळेल आणि अंडी मस्त अशी शिजतील. ही पद्धत अतिशय पारंपरिक आणि खास आहे, कारण यात अंडी नैसर्गिक उष्णतेने शिजत असतात. त्यांना एक पारंपरिक गंध आणि अप्रतिम चवसुद्धा येते. तर चला आता गवऱ्याच्या उष्णतेने अंड्यांना शिजू देऊ आणि त्यानंतर या रेसिपीचा स्वाद घेऊ.
मित्रांनो, मातीत लपेटून अंड्यांना गवऱ्यांमध्ये
ठेवून शिजायला आपण ठेवले आहे आणि ती हळूहळू आपल्या पारंपरिक पद्धतीने शिजत आहेत. त्या शिजत असताना मी इथल्या जंगलाच्या कुशीत आणखी काहीतरी हटके करण्याचा विचार केला आहे. आपल्याला मोबाईल ठेवायला व्यवस्थित असं काही नाही, त्याकरता आपण एक jugaad tripod बनवायचा प्रयत्न करूया. जोपर्यंत tripod आपण घेऊ शकत नाही तोपर्यंत साध्या साधनांनी कसं मोठं काम करता येतं हे तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतोय. मी जंगलातल्या मजबूत लाकडांच्या काठ्या जमा करतोय, त्या कापून एकत्र बांधून एक साधा पण प्रभावी jugaad tripod तयार करतोय. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण आपल्याला मोबाईल ठेवण्यासाठी छोटासा असा जुगाडू tripod आपण बनवतोय, जेणेकरून आपल्याला शूटिंग व्यवस्थित करता येईल. तर मंडळी, याला अधिक स्थिरता देण्यासाठी मी एका रिकाम्या तेलाच्या बाटलीचा उपयोगसुद्धा केलेला आहे.
ती तेलाची बाटली व्यवस्थित कापून आपण ज्या तीन काठ्या तोडल्या त्याच्यावरती आपण लावणार आहोत, जेणेकरून आपला मोबाईल व्यवस्थित बसेल, हलणार नाही आणि काठ्या पण एकदम व्यवस्थित स्थिर राहतील. ह्याकरता आपण ह्या बाटलीचा उपयोग करणार आहोत. तर मंडळी, बांबूच्या काठ्या पण योग्य उंची आणि अडथळ्यावर मात करण्यासाठी खूप आधार देतात. तर मंडळी, हा tripod तयार करताना मला असं जाणवलं की आपल्याला फक्त कल्पकतेचा वापर कसा करता येतो ते महत्त्वाचं आहे. निसर्गात जे काही आहे त्याचा योग्य उपयोग करून तुम्ही तुमच्या गरजासुद्धा पूर्ण करू शकतात. मंडळी, हा jugaad tripod फक्त साधं उपकरण नाही, तो जंगलात आपली सर्जनशीलता आणि निसर्गाशी असलेलं नातं साजरं करण्याचा एक आपला भाग आहे. आता या ट्रायपॉडवर आपण कॅमेरा ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता असा आपला बनलेला आहे जुगाडू tripod. बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आता आपण ब-, बघताय तुम्ही मोबाईल होल्ड करण्यासाठी आपण बारीक काठीचा सुद्धा वापर केला आहे, बांबूच्या बारीक काठीचा. तर आता या ट्रायपॉडवर कॅमेरा ठेवून मातीतील अंड्याचे जादू आपण कॅप्चर करणार आहोत. ह्या कल्पकतेवर, प्रयोगावर तुमचं मत नक्की कळवा. तोपर्यंत आपण अंडी शिजण्याची वाट बघूया. तर मित्रांनो, मी तयार केलेल्या ट्रायपॉडवर मोबाईल सेट करून आपल्या कॅमेऱ्याला आपण सेट करूया. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपला tripod, जुगाडू tripod बघू शकता तुम्ही, जुगाडू tripod बनवलेला आहे मी.
तर अंडी मातीमध्ये लपेटून गवऱ्यांमध्ये ठेवल्यानंतर ती कशी शिजतात याची जादू आपण बघणार आहोत. तर आपल्याला त्याची खूप उत्सुकता लागलेली आहे. अंडी बाहेर काढल्यावर त्या गवऱ्याचा उबदार आणि मातीच्या गंधाने भरलेल्या स्वादिष्ट अंड्याचा आपण अनुभव घेणार आहोत. तर चला आता तुम्हाला अंडी काढून दाखवतो आणि तुम्हाला त्याच्या आतली जादू दाखवतो. मित्रांनो पहा, अंडी एकदम मस्त अशी शिजलेली आहेत आणि त्याचा रंग, गंध आणि चव नेहमीपेक्षा वेगळी आहे. मातीने लपेटलेल्या अंड्यांमध्ये नक्कीच एक खास गंध आणि चव येते, जे इतर कोणत्याही पद्धतीने शिजवलेल्या अंड्यामध्ये मिळणार नाही. गवऱ्यांची ऊब आणि मातीच्या घटकांचा अंड्यांना एक अनोखी चव आपल्याला दिलेली आहे. आता ही मस्त शिजलेली अंडी आपण चाखून बघितलेली आहेत. पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या अंड्याचा अनुभव खरंच लाजवाब आहे. मित्रांनो, तुम्ही पण अशा प्रकारे अंडी बनवू शकता. तर मित्रांनो, आता या शिजलेल्या अंड्यांची आपण स्पायसी eggs roast करी बनवणार आहोत. हा सगळा प्रयोग अतिशय खास आणि स्वादिष्ट होईल. चला तर मग सगळ्या घटकांना एकत्र करून मस्त असा पारंपरिक स्पायसी eggs roast करी तयार करूया आपण. तर पहिल्यांदा आपल्याला कांदा कापायचा आहे.
व्यवस्थित उभा असा आपल्याला कांदा कापायचा आहे. त्यानंतर आपण टोमॅटो कापणार आहोत, लसूण कांदे, कोथिंबीर कापून ठेवायचे. आता आपण भांडं धुवून घेतोय आणि आपल्या तीन दगडांच्या चुलीवर आपण भांडं ठेवणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला जाळ करून आपल्या चुलीला फाटी लावायचे. आता आपल्या भांड्यात कांदा टाकाय कांदा टाकायचा आहे. विदाऊट ऑइल आपल्याला सर्वप्रथम कांदा टाकायचा आहे, तो परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत लाल कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला कांदा परतायचा आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहोत आणि पुन्हा आपल्याला थोडासा हलवायचा आहे. ह्यानंतर आपण आपण घरी भरून आणलेले घरचे मसाले आपण टाकणार आहोत. टोमॅटो पण व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर हे आपण घरचे मसाले मसाले आणले आहेत, ते मसाले आपण यामध्ये टाकणार आहोत. यामध्ये कांदा मसाला, मिरची पावडर, गोडा मसाला ह्या प्रमाणे मसाले आपण एकत्र बनवून ठेवलेले होते, ते आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला खाली लागू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत.
व्यवस्थित आपल्याला असं मस्त अशी ग्रेव्ही बनवायची. ग्रेव्ही तुम्ही बघू शकता. आता आपण प्रत्येक अंड्याला मध्ये असा छेद घेणार आहोत, कापणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये मसाला मिक्स होईल आणि एकदम चवदार असे आपल्याला अंडी लागतील. बघू शकता तुम्ही. ही एक अनोखी अशी डिश आहे. पारंपरिकमध्ये सुद्धा याचा समावेश होतो. तर मंडळी, अशा प्रकारे आपली स्पायसी eggs roast करी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आता आपण स्पायसी eggs roast करी तयार झालेली ती पण बाजूला ठेवणार आहोत आणि आता आपण चवदार भात तयार करणार आहोत, ज्यामुळे आपण अंड्याच्या मसालेदार स्वादाला एकदम परफेक्ट जोड मिळणार आहे.
तर आता रोस्टेड अंड्यांसोबत भात खायला आपण तयार आहोत. याचा स्वाद घेतल्यावर तुमचं मन एकदम खुश होणार आहे. ह्या भात आणि अंड्याच्या roasted spicy curry jungle recipe एकदम चवदार आणि जबरदस्त जबरदस्त झालेली आहे. खूप चांगलं खाणे आणि निसर्गाचा अनुभव एकत्र घेऊन हा अनुभव खूप खास वाटलेला आहे. तर मित्रांनो, आपली जंगलातील भात आणि रोस्टेड अंडी spicy curry ही खास रेसिपी आता पूर्ण झालेली आहे. निसर्गाच्या सानिध्यात साध्या पण चवदार आणि हेल्दी पद्धतीने तयार झालेलं हे जेवण तुम्ही घरी सहज बनवू शकता. आशा आहे की तुम्ही या रेसिपीचा आनंद मोठ्या प्रमाणात घेतला असेल. तुमच्या किचनमध्येही अशीच एखादी जंगलातून बनवलेली प्रेरित रेसिपी तयार केलेली असेल. जर तुम्हाला jungle Cooking with Sachin या आणखी अशा चवदार रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. धन्यवाद मंडळी.